नांदेड येथे दिनांक 24 मे रोजी ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळाव्याचे आयोजन. प्रयाग सेवाभावी शिक्षण संस्था नांदेड अंतर्गत ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा 2024चे आयोजन हे दिनांक 24 मे 2024 रोजी नांदेड शहरातील चांदोजी पावडे मंगल कार्यालय, डीमार्ट रोड या ठिकाणी करण्यात आले आहे. नांदेड शहर व नांदेड जिल्ह्यातील गोरगरीब सामान्य कुटुंबातील मुलामुलींच्या मंगल परिणयासाठी वधूवरांची नावनोंदणी करण्याचे आवाहन आयोजन समितीचे अध्यक्ष इंजिनियर भरतकुमार कानिंदे यांनी केले आहे.
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे, 24 मे 2024 रोजी होणारा बौद्ध विवाह मेळाव्याचा मी अध्यक्ष आहेत. आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकरावजी गायकवाड साहेब आणि माझ्या डाव्या बाजूला आहेत आमचे संपर्क प्रमुख आदरणीय साहेबरावजी पुंडगे साहेब. हे विवाह मेळाव्याचं दुसरं वर्ष आहे. यावर्षी गेल्या वर्षीचाही विवाह मेळाव्यामध्ये आम्ही 19 लग्न केली होती आणि विवाह मेळावा मोठ्या थाटामध्ये साजरा झाला आणि गोरगरीब लोकांच्या जास्तीत जास्त त्याच्यामध्ये सहभाग होता. आणि हा जो मेळावा आम्ही आयोजित केला आहे, हा आम्ही ह्या समाजाच्या जी काही बाबासाहेबाच्या देणं जी काही लोकं मोठी झाली, उद्योग करतात, नोकरीत आहेत, चांगल्या पदावर आहेत, अशा लोकांच्या सर्वांच्या मदतीनं आम्ही हा विवाह मेळावा घेत आहोत. आणि हा विवाह मेळावा 24 मे 2024 रोजी चांदोजी पावडे मंगल कार्यालय इथे होत आहे. तरी आमची सर्वांना विनंती आहे की ज्या काही विवाह जोडप्यांचे विवाह जुळलेले आहेत, सोयरीक जुळलेले आहेत, त्यांनी या विवाह मेळाव्यामध्ये सहभाग नोंदवावा. यामध्ये आम्ही त्यांना कपडेरूपी भेट देणार आहोत, चांदीचे दागिने देणार आहोत, वधूला आणि वरांना दोनालाही चांगल्या प्रतीचे कपडे करणार आहोत. आणि समाज कल्याणच्या वतीनं जे काही अनुदान येते तेही अनुदान त्यांना आम्ही मिळवून देणार आहोत. तरी जी काही गोरगरीब आहेत, गरजू आहेत, त्यांना आमची विनंती आहे की आमच्याशी संपर्क करून त्यांनी नोंदणी करावी आणि 24 मे 2024 रोजी विवाहासाठी तयार राहावं. या बौद्ध विवाह मेळाव्याच्या नोंदणीकरिता वधूवरांनी साहेबरावजी पुंडगे, अनिल ऑप्टिकल्स, BK हॉलच्या बाजूला, श्रीनगर इथे संपर्क साधावा. साहेबराव पुंडगे यांचा मोबाईल नंबर आहे 99221131645.
आणि दुसरा आहे वैशाली सोनसळे, हर्षनगर, नांदेड, 9112946276. आणि आपले DP Gaikwad साहेब आहेत, बुद्धभूमी परिसर, नांदेड, 8668849978. आणि चौथा नंबर आहे भास्कर भगत, गणेशनगर, 9637223358. जय भीम.